हा बघा, ओंकारेश्वर मंदिर आलेलं आहे. सो हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सो राईट नाव आम्ही आहोत ते म्हणजे इंदोरमध्ये आणि निघताना मला ब्लॉग करायला भेटणार नाही, कारण की थोडाफार प्रॉब्लेम चालू होता सकाळी उठल्यावर आणि घाई होतो. त्यामुळे आता आम्ही आहोत इंदोरमध्ये आणि थोड्या वेळातच आम्ही आता ओंकारेश्वरला पोचू. सो तोपर्यंत आम्ही एन्जॉय करतोय ते म्हणजे ट्रॅव्हलिंग आणि बाहेरचे सीन्स. चला व्हिडिओ काढ ना भाई. हे बघ, आला का प्रॉपर ओंकारेश्वरला?
Oh my God.
रील बना, उभा उभा बना व्हिडिओ.
ते पूल बघ ना.
मैं तो कह रहा हूँ कि भीड़ बहुत रहता है, गर्दी रहता है, मतलब तो पहले आप दर्शन कर लेना, फिर बोटिंग करना, जो करना बाद में करना, लेकिन पहले अपना काम दर्शन करने का है,
ठीक आहे.
हाँ दर्शन.
है ना।
नर्मदा.
एक ये ना, एक ये और इसका भी खाना बहुत मस्त है, गोपाल ये सामने वो सतयुग जैसे ही है ये भी, वो अभी होता ना, हाँ, एक ये और एक ये वाला, दोनों का खाना मस्त है, अच्छा है।
इधर ये भी. हाँ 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 हाँ.
मस्त वाटतं
आप भी आए हो इधर?
हाँ खाया ना एक दो बार. अभी खाना हम खाएंगे नहीं, हम भी अपन साथ में खाएंगे यहाँ पे, है ना, हम लोग भी नहीं खाएंगे।
हाँ हाँ
तुमको जाओ, अगर भूख लगे तो खाना खा के लो.
असं वाटतं आपण चौघ पाचच जण लिहिला. फिरोग ना.
हा
बघा, त्यांचा जर विचार त्यांचा जर विचार काढलाच ना मनात ना.
तर मित्रांनो, आता आपण आहोत ते म्हणजे ओंकारेश्वरला आणि सर्वात पहिलं ते जातं म्हणजे बोटिंग करण्यासाठी का तीन चार स्पॉट्स आहेत जे बोटिंग करून जायचं आहे आपल्याला. त्यामुळे सर्वात पहिलं बोटमध्ये बसणार आणि मग नंतर शेवटला ओंकारेश्वरला पाया पडायला जाणार आहोत. आता हे बघा, बोट लागत आहे तिकडे. आता इकडचाच आमच्या ड्रायव्हरचा ओळखीचा आहे एजंट, तर तो आम्हाला दर्शन करून घेऊन येणार आहे. तर आता सगळे एकत्र चालू होतं. बघा कशा प्रकारे रस्ता आहे तो. इकडनं खालना उतरायचं आहे. तुम्हाला ओंकारेश्वर मंदिर दाखवतो. ते बघा, एकदम उंचावर आहे ओंकारेश्वर मंदिर. ते प्रॉपर रेलिंग आहेत. आता आपण सर्व पहिलं बोटिंग करायला जात आहोत. तो वेगळा एकदम पुढे माणूस आहे ना, त्यांनी तो आहे एजंट, तर त्याच्या निर्देशनास आम्ही जात आहोत. पाणी गार आहे एकदम रे बाबा.
अरे बरं वाटलं.
होय बरं.
रे पाय तरी कुठे राहते.
हा की मेलो. तो बघा ओंकारेश्वर मंदिर. आणि हे बघा इकडनं बोट बोटिंग असतात, तर बोटने जाणार आहोत आम्ही. तर ओंकारेश्वर मंदिर याच्यावरनं पण जाऊ शकतो आपण. हे सगळे पोरं आहेत आपले. आणि तो समोर एक मोठा असा डॅम, आता एकदम सुकावलेला आहे, पाणी जास्त नाही आहे पाणी, तरी इकडे खोल आहे. हा बघा डॅम एकदम जवळ आहे.
हेलो भैया, ये है दो नदी का संगम, इधर सुन लो, ये दो नदी का संगम है। कावेरी नदी में पावर हाउस बना हुआ है, नर्मदा जी में डैम बना हुआ है। ये दो नदी का संगम है। पानी के छींटे ले लो।
<laughs>
ओ भाई बैठ जा। ओ सलमान,
ए, बैठ जा भैया.
ये सामने नाव नहीं दिखती भैया, खड़े हो जाते हैं तो सामने दिखता नहीं भी।
क्या? हा, तर बघितलं हा कावेरी आणि नर्मदा नदीचा संगम आहे.
चल।
इकडनं पाणी येतं आणि तिकडनं सुद्धा दोघांचा संगम आहे. इकडे दाखवण्यासाठी आले आणि त्यासाठी आम्ही इकडे पाणी पण आमच्यावरती ओतून घेतलं. खूप बरं वाटलं आम्हाला. आहे ओंकारेश्वर घाट. हा बघा ओंकारेश्वर मंदिर आलेलं आहे. की केवढं मोठं मंदिर आहे तुम्ही बघू शकता, केवढ्या उंचीत आहे ते. ओंकारेश्वरचा घाट आहे बघा, एवढा तिथपासून तिथपर्यंत पसरलेला असा, तिथपासून तिथपर्यंत एवढा लांब आहे. आम्ही इकडे शेवटला येणार आहोत. आता आम्ही डायरेक्ट उतरतो त्या ओंकारेश्वरच्या पावनाच्या भूमीवरती. इकडे ओंकारेश्वरला जायला रस्ता आहे आणि आता बरोबर त्या घाटाजवळ आम्ही ओंकारेश्वर जवळ आहोत.
बघा, तिकडनं तिकडनं वरती जायला आहे आणि ही एवढी गर्दी आहे अफाट, म्हणजे लाईन तिथे शेवट थांबते वाटतं, एकदम लांब. आणि कशा कशा लाईनीमध्ये लागलेलो आहोत. अजून गर्दी आमच्या पुढेच आहे, मागे तर झालीच नाही अजून. ठीक आहे, हळूहळू होत आहे गर्दी, बट त्या संपायला तरी कमसे कम दोन ते अडीच तास लागणार. आता अंदाजे हे बघ, हा जे एजंट आहेत काय काय पंडित म्हणून वेश केलेला आहे यांनी, हे सांगतात तीनशे रुपये, आणि बट काय कमी पण नाही करत आहेत. आम्ही अकरा जणांत काहीतरी डिस्काउंट द्यायला हवा म्हणून, पण काय कमी पण नाही करत आहेत. आणि सगळ्यांचा सेम सेम आहे rate, per person three hundred म्हणून. आणि तुम्हाला एक एक सांगण्यासाठी अनुभव सांगतो की कधी चुकून पण कोणी सांगेल प्रसादवाला आमच्याकडे चप्पल ठेवा, तर चुकून त्याच्याकडे जाऊ नका. पहिल्या आधी त्याच्या सामानाचा रेट विचारून घ्या आणि नंतर ते तुमच्या सामान गळ्यात बसू शकतं चप्पल ठेवण्याच्या नादात. हे बघा गर्दी किती येते. आता आम्ही जस्ट वरती पायऱ्यांवर चढणार आहोत. मागे बघा गर्दी केवढी येते, भयंकर.
मराठीत काय रे? मराठी आहेत का?
नाही
म्हणजे लगेच झाले अशी शिव्या खाते त्यांच्या भाषेत.
अरे मराठी म्हणजे आपण कोकणी बोलतो त्यामुळे काय समजत नाही. असं म्हणजे लगेच नाही समजत.
ये लवकर, लवकरात लवकर जाण्याचा मी प्रयत्न करतो, कारण की साडेचार सॉरी साडेचार पण नाही, चार वाजता बरोबर ही रांग थांबली जाणार आहे पूर्णपणे. आणि त्याकरता लवकरात लवकर आम्हाला तिकडे पोहोचायचं आहे, जेणेकरून आमचा अर्धा तास सुद्धा वाया जाणार, कारण की इकडनं लगेच पाय पडून आम्हाला जायचं आहे ते म्हणजे इंदोरला.
मित्रांनो, फायनली आम्ही आता अक्षरशः चार तासांचा अट्टाहास करून आता आपण आलो ते म्हणजे बरोबर ओंकारेश्वरला. समोरासमोर बघू शकता ओंकारेश्वर आहे. अजूनही दोन तीन लाईन पार करून आम्हाला फायनली तिकडे जायचं आहे. म्हणजे अर्धा तास आम्हाला वेटिंग करावं लागेल, कारण की लाईन बंद होती. समोर तुम्हाला नंदी बघायचं असेल आणि त्या पुढच्या गाभाऱ्यामध्ये तिकडे कॉरिडॉर आहे, त्याच्या पुढच्या गाभाऱ्यामध्ये ओंकारेश्वरचं स्थान आहे. गर्दी तुम्हाला दाखवतो खाली. आवाज नाही माझं, तसंही आवाज नाही. पाया पडो, पाया पडो. Hi guys, hello guys, tata, bye bye bye, good night. गर्दी ही वाढत जात आहे वेळेप्रमाणे. हा, आणि हे बघा आपला ओंकारेश्वर. इकडनं तुम्हाला डिजिटल मार्केट दिसू शकतं. पाया पडून घेऊया. हाय, तो काय समोर आहे, तो काय समोर आहे, ऐकलं? तो काय समोर आहे, समोर बाय तो बघ बारला. तर भावानो, आज आलो ते आता रात्रीची वेळ आहे आणि इंदोरच्या सर्वात फेमस म्हणजे सरफरा बाजारला आलेलो आहे.
कसा आता किती रुपये?
काय माहित नाही, बघ विचार. आणि इकडे कॉमेडी पर्सन तुम्ही कायम बघितला असेल, जो आईस्क्रीम कोणाला देत नाही असा हा पर्सन आहे, बघू शकता. आणि तिकडे आता आयुष जातो घ्यायला. हा बाजार आहे. हा बघा इकडे चॉकलेट फाउंटेन. हा बघा इकडे गोल्डन मॅन म्हणतात, इंदोरमध्ये सर्वात फेमस आहे, बघू शकता. त्याच्या अंगावरती गोल्ड आहे, खरं गोल्ड आहे. दोन भाऊ भाऊ आहेत ते. <coughs> मला एक केसर रबडी कुल्फी, केसर पिस्ता कुल्फी. हा हात दुखायला लागला. हा तो कैसा है दही बल्ला? एक नंबर.
बहुत बढ़िया.
कितने का है?
सत्तर रुपये, सत्तर.
एक गाजर वाला स्पेशल दही बल्ला बे. नको आहे, दही बाहेर निघत आपला.
मिठाई मिठाई भाई. काय चैना रोल, शाही गुलाब तुकडा, क्या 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 है भाई, बहुत कुछ है. फालुदा, कुल्फी. ओके, राहुलने फायर पान खायला आलेले आहेत. जी पी पे केला नाही, मी पण खाऊन झालं ऑलरेडी. याचा मी सिंगल व्हिडिओ टाकेन, बघूया मला वेळ भेटला तर, टाकणार का असला तर. आता सर्वात पहिलं राहुल आपला खातोय फायर पान. खातोस ना रे? फायर पान ना?
भैया, भैया.
आइए, पान खाओगे? फायर पान, स्मोक पान, मीठा पान. हाँ भी आइए, पान खाओगे? फायर पान, स्मोक पान.
सर्वात पहिलं लवंग लावून ते भाजलं जातं, गरम करून वरची देठं जरा भाजली जातात, त्याच्यानंतर ते विझवलं जातं चांगल्यापैकी. मग नंतर त्याला कसला तरी ड्रॉप टाकतात, ते फ्लेवर ड्रॉप असेल, काय माहीत नाही आपल्याला एक्झॅक्ट. फ्लेवर ड्रॉप टाकतात आणि याला फायर लावतात. आणि हा बघा, फायर असा धरून आता घपकन टाकतात आतमध्ये आणि स्मोक येतो.